Good afternoon. आज आहे 22 एप्रिल 2025, मंगळवार आहे. आज मार्केटनी धमाल केलेली आहे. सोनं 1 लाखाला जवळजवळ टच होऊन परत रिट्रेस झालेलं आहे. तर आपल्यासाठी आज सोनियाचा दिवस आलेला आहे. सोनं 1 लाख अजूनही वाढणार आहे. त्याचं कारण ट्रम्पच्या उड्या काही थांबत नाही आहेत. चीनही गप्प बसून कुरापत्या काढतोय, मग न बोलून शाणा होतोय चीन. <laughs> ट्रम्पनी आता नवीन कुरापत काढली आहे की फेडचा जो चेअरमन आहे पॉवेल, त्याला हटवायचं आहे. त्याला हटवणं हे ट्रम्पला आत्ताच्या नियमानुसार शक्य नाही आहे. तर त्याची सगळी टीम झुंपली आहे की कुठल्या नियमात बसून पॉवेलला बाहेर काढता येईल आणि त्या जागी आपला एक एक्का आणून ठेवता येईल की जो व्याजदर कपात करेल अमेरिकेमध्ये. तर हे एक नवीन प्यादं चालू झाले, जुनी प्यादी चालूच आहेत. त्याच्यानंतर अजून एक आश्चर्याची गोष्ट मी अशी ऐकली आहे की ट्रम्पनी सोलर पॅनलवरती काहीतरी 4-5 देश आहेत त्यांच्याकडून येणाऱ्या सोलर पॅनलवरती 3520% म्हणजे 35.2 पट, 35 पट म्हणा, 35 पट त्यांनी ड्युटी लावलेली आहे. याला काय अर्थ आहे? <laughs> थोडक्यात हे पॅनल येणारच नाही आता अमेरिकेत, सोलर पॅनल, हा त्याचा अर्थ झाला. तर असे या कोलांट्या उड्या चालू आहेत. चीननी तर आपली तयारी पूर्वतयारीच केलेली आहे आणि त्याच्या प्रकारे त्यांनी आता गेले कित्येक दिवस आपण बघतोय की सकाळी सकाळी सोनं हे वर असतं, नंतर ते हळूहळू खाली होत जातं. त्याचं कारण असं आहे की सकाळी चिनी मार्केट उघडतं आणि चिनी मार्केट उघडलं की तिथल्या बँका आणि इन्शुरन्स कंपनीज या सोनं घ्यायला सुरुवात करतायत आणि त्याच्यामुळे सोन्याचा भाव रोजचा $100-100 वर जातोय. आता यांना जर का चिनी आदेशाप्रमाणे 1% त्यांच्या भांडवल का काय त्यांचं ओम आहे त्याच्याप्रमाणे त्यांना 1% गुंतवणूक ही सोन्यामध्ये करायला चीन सरकारने सांगितलेलं आहे. तर ते जर का 1% करायचं असेल तर हे सगळं जातं 1 टनाच्या वर, सगळ्या बँकेचं, सगळ्या इन्शुरन्स कंपनीचं मिळून 1 टनाच्या वर सोनं जात आहे. म्हणजे 1 टन हे एक वर्षाचं खरेदी झालेली आहे.
आणि तेवढं सोनं प्रोक्युअर करणं सुद्धा थोडंसं कठीण आहे. त्यामुळे हे थोडं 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 रोजचं सोनं घेत जात आहेत आणि भाव वाढत जातोय सोन्याचा. ट्रायपॉड हलतोय, त्याच्यामुळे मी कदाचित तुम्हाला असं असं डोलताना दिसेन. <laughs> No problem. तर त्याच्यामुळे सोनं हे जर अशाच पद्धतीने चालू झालं राहिलं तर वर्षभर यांना खरेदीला लागणार आहे आणि त्याच्यानंतर त्यांचा AUM वाढला म्हणजे ओम वाढला तर कदाचित अजून सोनं खरेदी करावं लागेल काही काळ. शिवाय इतर सेंट्रल बँका सोनं खरेदी करतातच आहेत, त्यांचं काय? त्यांनाही चढ्या भावात खरेदी करावं लागेल आणि ते चढच राहणार. बर, हे आत्ता वरच्या लेवलला चालू आहे, मोठ्या लेवलला चालू आहे. आपण काही जण याच्यामध्ये डिसेंबरपासनं इन्व्हेस्ट करतोय आणि आता नवीन इन्व्हेस्टर याच्यामध्ये यायला बसलेले आहेत की ज्यांची गाडी सुटलेली आहे आणि ज्यांना फोमो झालेला आहे, अशी लोक आता सोनं खरेदी करतील. शिवाय आपल्याकडे आता सण आहे, अक्षय तृतीयेसारखा मोठा सण आहे, त्या दिवशी सोनं खरेदी करणं हे काय शुभ मानलं जातं. तर त्याच्या दृष्टीने सोनं लोक खरेदी करतील. त्यानंतर लग्नसराई येते, लग्नसराईला तर इलाजच नाहीये, तुम्हाला सोनं घ्यायलाच पाहिजे. फार तर जो 10 तोळे घेणार होता तो 8 तोळे घेईल, एवढाच फरक पडेल. <coughs> पण सोनं तर घ्यावंच लागणार आहे, काहीही पर्याय राहिलेला नाहीये. तर अशी एकंदर परिस्थिती आहे. आणि इकडं चांदी मात्र मार खातीये. आज चांदी काय वाढली नाही, उलटी थोडीशी पडली, बारीकशी पडली, बारीकशी. सोनं वाढून परत थोडंसं खाली पडलंय, पण चांदी मात्र आहे तिथंच किंवा थोडंफार निगेटिव्ह मध्येच काम करतीये. तर ठीक आहे, काय हरकत नाहीये. सोन्या चांदीचा रेशो बिघडतोय आणि तो बिघडल्यामुळे आयदर सोनं हे खाली पडेल. खाली पडलं तरी माझ्या अंदाजाने सोन्यात 10% जास्ती म्हणजे गिरावट होणार नाही. सोनं 10% जास्ती पडेल असं मला वाटत नाही. आणि चांदी ही आजचं जर का आपण ह्याचं रेशो पाहिला सोन्या चांदीचा, तर चांदीला तुफान वर जायला खूप स्कोप आहे. आता तो स्कोप कशा प्रकारे डेव्हलप होतोय हे बघायला परत आपल्याला ट्रम्प, चायना, वॉर सिच्युएशन, चांदी किती लागणार आहे, इंडस्ट्रियल ग्रोथ किती होणार आहे, या सगळ्यात बघावं लागणार. तर आत्ता काल म्हणल्याप्रमाणे इंडस्ट्रियल ग्रोथ आता ह्याची चायनाची तरी बरी झालेली आहे आणि काय म्हणता येईल, आपल्याला थोडेसे होप्स आहेत त्याच्यामध्ये. आता डॉलर इंडेक्स हा रोज खाली चाललेला आहे, तर तो खाली चाललेला असल्या कारणाने सोन्याला परत आधार मिळतोय. त्याच्यानंतर सोनं आणि I mean आपला ट्रम्प आणि चायना यांच्यामध्ये ताणाताणी तर चालूच आहे. कुणीही ऐकायला तयार नाही, माघार घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळे त्या दोघांमध्ये चांगलंच युद्ध चाललेलं आहे. शिवाय चीननी अमेरिकेकडचं क्रूड घेणं बंद केलं, म्हणजे अमेरिकेला आणखीन एक फटका त्याच्यामध्ये बसलेला आहे. तर ह्या सगळ्या कारणाने डॉलर पडतोय आणि डॉलर पडला की डॉलर इंडेक्स पडतो, डॉलर इंडेक्स पडला की सोनं वाढतं आणि सोनं वाढलं तर चांदीला क्रमप्राप्त आहे की सोन्याला वर घेऊन जायचंय, सोन्याबरोबर जायचंय चांदीला, काय तर त्याच्यापेक्षाही वर जायचंय, पण ते आजच्या परिस्थितीत त्याला शक्य होत नाहीये चांदीला. तर कधीतरी ही शक्यता येणारच आहे, तोपर्यंत सोनं वाढतच आहे. आपण आता अंदाज पाहिला, एक वर्षात एक वर्ष सोनं वाढणार आहे. <laughs> आणि जर सोनं एक वर्ष वाढत गेलं तर जर असं रोजचं 100 100 100 100 डॉलर जर का वाढायला लागलं तर मला वाटतं औंसामध्ये सोनं वर जायला माझ्या मते $20,000 भाव येईल औंसाला, पर औंस. आत्ता जो 3,500 झालाय आजच, आज 3,500 झालाय पर औंस भाव याच्यावरती कॉमिक्स मार्केटवरती. आपल्या इथं थोडासा कमी होता बारीकसा, पण त्यांनी काही फरक नाही पडत, एक $10-15 कमी होता 3500ला. आणि आपल्या इथं सोनं हे साधारण काहीतरी 99,357-58 असं काहीतरी हायला जाऊन खाली आलेलं आहे. म्हणजे जवळजवळ त्यांनी लाखाला टच केलेलं आहे सोनं. तर मित्रांनो, अजूनही आपल्याला वाट बघायची आहे. कुठलेही पॅरामीटर्स जोपर्यंत रिव्हर्स होत नाहीत तोपर्यंत आपल्याला सोनं विकायचं नाही. का? तर तोपर्यंत सोनं पडणारच नाहीये. पण पडलं तरी 10% आसपास पडेल, ते परत वर जायलाच पडणार आहे.
त्याला कुठंतरी स्थैर्य येण्याकरता, वर जायला कुठंतरी आधार मिळायला त्याला थोडंसं पडावं लागणार आहे किंवा साईडवेज जावं लागणार आहे. साईडवेज गेलं तर ती काय म्हणता येईल, टाइम वाईज करेक्शन होईल. असं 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 सोनं टाइम वाईज म्हणजे थोडासा काळ काढेल आणि परत वर जाईल. या दोनपैकी काहीतरी एक घडायला पाहिजे आहे. हे आजपर्यंतचा अनुभव सगळ्यांचा सांगतो, पण सोन्यानी सगळ्यांच्या अनुभवाला टॉप केलेलं आहे. <laughs> लोक, दिग्गज लोक म्हणतात की काय होईल काय नाही, भरोसाच राहिलेला नाही. ठीक आहे, हरकत नाही. आपल्याला एकतर कळतंय की हे सगळे जे फॅक्टर्स आहेत हे सोन्याला वर नेत आहेत. 1 टन जर का चायनाला सोनं खरेदी करायचं आहे, त्याचबरोबर इतर सेंट्रल बँक्सना सुद्धा सोनं खरेदी करायचं आहे, तर सोन्याचा भाव हा डेली वरच जाणार आहे आणि तोही थोडा थोडका नाही, पुढचा एक वर्ष वर जाणार आहे. आनंदाची गोष्ट आहे आपल्याला. आपण घेतलेलं आहे, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये घेतलेलं आहे सोनं आपण. ज्यांनी माझं ऐकलं त्यांनी घेतलं, नाही घेतलं नंतर घेतलं तरी ते खुश आहेत, नाहीच घेतलं त्यांना फोमो आहे. आता काय करणार? ओके, शेअर मार्केटमध्ये आज काही फारसं घडलेलं नाहीये. मार्केट असं असंच होतं. एक फक्त मेटलचा ETF, त्याचा भाव कमी आहे, पण तो घ्या असं मी अजिबात म्हणणार नाही, कारण ते डेंजरस आहे. मेटलवरती सरकारचे खूप रिस्ट्रिक्शन्स असतात. सरकारच्या एका निर्णयाचा फटका मेटलला जबरदस्त बसू शकतो, की जसं आज उलट घडलंय की सरकारनी स्टीलला 12% वरती सरचार्ज लावलेला आहे, म्हणजे कस्टम ड्युटी लावलेली आहे बाहेर येणाऱ्या स्टीलला. का तर आपल्या इथल्या स्टीलला सेफगार्ड करायचंय म्हणून. तर त्याच्यामुळे लगेच मेटलचे भाव वाढले धाप. आपला ETF काय फारसा वाढलेला नाही, थोडासा वाढलाय मेटल ETF. तर ज्यांना डेअरिंग आहे त्यांनीच मेटल ETF मध्ये काम करावं, घ्यावा असं मी म्हणत नाही, काम करावं. ज्यांना डेअरिंग नाही, जे कॉन्झर्वेटिव्ह आहेत किंवा ज्यांना मुद्दल घालवायची भीती वाटते, त्यांनी ढुंकूनही मेटल ETF कडे बघू नये. आपल्याला येईल परत, चान्सेस येतील. आज आपला FMCG वाढलेला आहे. <laughs> किती दिवसानंतर अशी चांगली स्थिती आलेली की आपल्याला म्हणजे बरेचसे आपले FMCGचे शेअर्स वाढलेले आहेत, बऱ्यापैकी वाढलेले आहेत. पण आज अख्ख्या म्हणजे मला कुठेही कुठल्याही क्षेत्रात आढळलं नाही की FMCGचा कुठलाही शेअर असा खाली आलेला आहे. सगळे शेअर वर आहेत, सगळे.
तर आता बाकी काही शेअर घेण्यासारखी परिस्थिती नाही, थोडी वाट बघू कुठले शेअर आपल्याला आपल्या भावापर्यंत येत आहेत. आहेत एक दोन शेअर्स, तुम्ही शोधले तर तुम्हालाही सापडतील, पण ते सगळे पोझिशनल आहे. तर चला मित्रांनो, छोटा व्हिडिओ आहे पण हा करणं आवश्यक होतं, कारण सोनं 1 लाख लखटकिया, डरना मना है, सोना बेचना नहीं है. सोनं तुम्हाला सांगितलंय मी, एका वर्षात, या वर्षाच्या शेवटपर्यंत 1.5 लाख आणि 2027 फेब्रुवारीपर्यंत सोनं 2,40,000, 50,000, 2.5 लाख तोळ्याला जाणार, कदाचित जास्ती पण. चला भेटूया, बाय, गुड डे.